yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक करण्यात यावी व येथे कायम डॉक्टर असावेत या मागणीसह विविध मागणीकरिता yawal येथील तहसील कार्यालयामध्ये निळे निशाण सामाजिक संघटनेने सोमवार दिनांक 5 August रोजी मोर्चा काढून आंदोलन केले. या ठिकाणी निवासी नायब तहसीलदार यांच्याकडे 5 August सोमवार रोजी सायंकाळी 4 वाजता विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये तात्काळ कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक व्हावी, त्यासह विविध 8 मागण्यांसाठी तहसील कार्यालयामध्ये निळे निशाण सामाजिक संघटनेच्या वतीने मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. यात त्यांची प्रमुख मागणी म्हणजे yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये कायमस्वरूपी तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक व्हावी, प्रसूतीकरिता आलेल्या महिलांवर या ठिकाणी सीझरची शस्त्रक्रिया व्हावी अशी सुविधा उपलब्ध करावी, रुग्णालयात स्त्रीरोग डॉक्टराची नेमणूक व्हावी, आपत्कालीन समयी तात्काळ रुग्णवाहिकेची व्यवस्था व्हावी, नवजात शिशु अतिदक्षता विभाग सुरू करावा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया या ठिकाणी सुरू व्हाव्या, रक्तपेढी व्हावी अशा विविध त्यांच्या मागण्या आहेत. या मागण्यासाठी yawal तहसील कार्यालयात आंदोलन करण्यात आले. सदरचे आंदोलन निळे निशाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या नेतृत्वात, तसेच या आंदोलनात जिल्हा प्रमुख नंदाताई भावटे, जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव निकम, faijpur विभागीय उपाध्यक्ष इक्बाल तळवी, अनिल इंधाटे, yawal तालुका युवक अध्यक्ष सागर तायडे, मांगीलाल भिलाला, नानू बारेला, मिलिंद सोनवणे, इंद्रा भिलाला, सपना सोनवणे, मनीषा बागुल, विजया सोनवणे, दीपक मेढे, रवींद्र मेढे, अनिल तायडे, जगन तायडेसह मोठ्या संख्येत संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सामाजिक संघटनेचा दवाखान्याची अवस्था, दवाखान्याची अवस्था, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज.
आणि कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे याकरता आम्ही वारंवार प्रयत्न करतो, निवेदनं दिले, आंदोलनं झाले, परंतु आजपर्यंत कुठलाही बदल झालेला नाही. त्या ठिकाणी जे महिलांची जी हेळसांड होती, जे गर्भवती महिला त्यांच्यावर जो अन्याय होतो, त्यांना रेफर करण्याच्या नावावर तिथून त्यांच्या जीवाशी जो खेळ खेळला जातो तर ते चुकीचं आहे. एखाद्या वेळेस कोणाची तरी जीवित हानी होऊ शकते, ती भविष्यात होऊ नये, त्या घटना टळल्या पाहिजे म्हणून आमचे हे सर्व प्रयत्न आहे. आणि आमच्या इथं yawal रुग्णालयात कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे. तिथं आता जे आपल्याकडे आम्ही निवेदन दिलं, आंदोलन केलं, हो.
दिलं आपण, त्यांचं उत्तर पण आलेलं आहे आपल्याला, त्यांनी वरिष्ठ कार्यालयात पाठवले त्यांचे आता.
दादासाहेब, हे उत्तर आपल्याकडे आलेलं आहे.
हो, आलेलं आहे.
हां, तर दादासाहेब याच्यात जे वैद्यकीय अधीक्षक यांनी पाठवलेलं आहे एक आमच्या माहितीनुसार या ठिकाणी कुठल्याही वैद्यकीय अधीक्षकची नेमणूक रीतसर झालेली नाही. तरी हे कुठल्या अधिकाऱ्यांनी उत्तर देतात हे काही आम्हाला माहीत नाही. त्याची चौकशी तुम्हाला करायची आहे. आता जो रुग्णालयाचा विषय आहे, वैद्यकीय अधीक्षक यांनी म्हटलेलं आहे की आम्ही प्रत्येक महिन्याला 15 ते 20 प्रसूती या ठिकाणी करून घेतो, परंतु आमच्याकडं स्त्रीरोग तज्ज्ञ नाही आहे. मग आता साहेब, एक आपल्याही निदर्शनास एक आणून देतोय आम्ही, एक आम्हाला कुठला इश्यू करायचा नाही किंवा आमचा कुठला राजकीय पक्ष नाही, एक आमची सामाजिक संघटना आहे. तर आपल्या निदर्शनास एवढं आणतो मी फक्त की यांच्याकडे स्त्रीरोग तज्ज्ञ नाही आहे. मग ज्या महिलांची जी प्रसूती होती त्या प्रसूतीच्या वेळेस आपत्कालीन समयी एखाद्या महिलेला जर उपचाराची गरज पडली तर त्या उपचारांची जी जबाबदारी हे लोक कोणाकडे निश्चित करतात? तर त्या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरच नाही, नर्सेस या डिलिव्हरी करून घेतात, परंतु एखाद्या महिलेला जर आपत्कालीन समयी जर औषध उपचाराची गरज पडली एखाद्या वेळेस, आता भरपूर आपण पाहतो की बाबा बाळ आडवं झालं पोटात, काहीतरी त्रास आहे, मग त्यावेळेस हे जबाबदारी निश्चित कोणाकडे करतात याची चौकशी आपण केली पाहिजे.
तातडीने समस्या सोडवावी व ग्रामीण रुग्णालय सुसज्ज ठेवावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.